नमस्कार. आजचे पंचांग गुरुवार 13 जून 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. मी आपला खूप आभारी आहे. आपण जे माझं आठवड्याचं जे हे आहे वीकली भविष्य, त्यामध्ये खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. ज्यांनी ते वीकली भविष्याचं बघितलं नसेल त्यांनी कृपया करून बघावे, त्याच्यातून तुम्हाला नक्कीच ॲज अ मार्गदर्शन म्हणून फायदा होऊ शकतो. चला तर आता आपण आजचे पंचांग या भागाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. ज्या लोकांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त आणि तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. आपण शेवटपर्यंत पंचांग बघावे, आपल्याला नीट कळेल. दिनांक 13 जून 2024, 3 गुरुवार, शकसंवत 1946, रोदिना विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 1 मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजून 17 मिनिटांनी, चंद्रोदय 11 वाजून 56 मिनिटांनी सकाळी तर चंद्रास्त सकाळी 12 वाजून 39 मिनिटांनी जून 14 रोजी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी रात्री 9 वाजून 33 मिनिटांपर्यंत, त्यानंतर अष्टमी सुरू होईल. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी सकाळी 5 वाजून 8 मिनिटांपर्यंत जून 14 पर्यंत. योग वज्र रात्री 6 वाजून 6 मिनिटांपर्यंत, त्यानंतर सिद्धी योग सुरू होईल. करण गर सकाळी 8 वाजून 22 मिनिटांपर्यंत, त्यानंतर वणीज योग रात्री 9 वाजून 33 मिनिटांपर्यंत राहील व त्यानंतर विष्टीकरण सुरू होईल. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी वृषभ, सूर्य नक्षत्र मृगशिरा. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 35 मिनिटांपासून ते 5 वाजून 18 मिनिटांपर्यंत. हा काळ अतिशय स्टुडंटसाठी, विद्यार्थ्यांकरिता अतिशय अभ्यास करण्याच्या दृष्टीने अतिशय चांगला काळ असतो. तसेच जे थोर लोक आहेत, थोर मंडळींनी देखील देवधर्माचं करण्यासाठी अतिशय लवकर उठून देवधर्माचं करू शकतात ते, त्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा अतिशय चांगला काळ. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12 वाजून 12 मिनिटांपासून ते 1 वाजून 5 मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 51 मिनिटांपासून ते 3 वाजून 44 मिनिटांपर्यंत. या काळातही कोणतेही शुभ कार्य आपण करू शकता. गोधूली मुहूर्त हा रात्री 7 वाजून 16 मिनिटांपासून ते 7 वाजून 37 मिनिटांपर्यंत. या काळात ना तर घरात केरकचरा काढलेला चालतो, या काळात झोपणे सुद्धा वर्ज्य असतं आणि जेवायलाही घेऊ नये, जेवण पण करू नये.
नाहीतर अन्यथा लक्ष्मीची जी प्रसन्नता आहे ती राहत नाही. अमृतकाल रात्री 9:57 ते रात्री 11:45 पर्यंत. राहुकाल <clears throat> 2:18 ते 3:58 पर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, हाती घेतल्यास त्या कार्यात अडथळे येतील. तसेच गुलिक काल हा सकाळी 9:20 ते 10:59 पर्यंत. यमगंड हा सकाळी 6:01 ते सकाळी 7:40 पर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. साप्ताहिक राशी भविष्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे आणि असाच प्रतिसाद मिळत राहिला तर त्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करून मी ते तुमच्यासमोर सादर करेल. आज गुरुवार आहे, तर गुरुवार हा या दिवशी आता संत गजानन महाराज आहेत, साईबाबा आहेत, दत्तात्रय आहेत, जे कोणी तुम्ही ज्या कोणी साधू संतांचं करता त्या त्यांचं करावे. गजानन महाराजांबद्दल मी एक शेगावचा खूप अतिशय चांगला असा एक व्हिडिओ बनवला होता, जास्ती मोठा नाही आहे. तुम्हाला मी शक्य झाले तर माझ्या व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर टाकून देईल आणि कृपया तो व्हिडिओ बघावा. त्यात मी ज्या दिवशी गजानन महाराज प्रकट झाले होते त्या दिवशी तो व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. गजानन महाराज हे शेगावचे संत आणि ते त्यांनी अतिशय चांगली कामगिरी केली आणि त्यांचे खूप सारे भक्त आज त्यांच्यानंतर त्यांचे ते जेव्हा होते हयात त्याच्यानंतर त्यांना त्यांची अधिकाधिक प्रसिद्धी झाली आणि ते अतिशय चांगलं शेगावचं देवस्थान आहे. तुम्ही जाऊन अवश्य तिथे जाऊन एकदा व्हिजिट करा. तिथल्या सोयी अतिशय सुंदर आहेत. 10,000हून अधिक लोकांना जेवणाची व्यवस्था आहे. स्वच्छता, नीटनेटकेपणा, अजिबात फसवणूक नाही आहे. देव शक्यतो असं होतं तीर्थक्षेत्रावर थोडीफार फसवणूक हा प्रकार असतो, तिथे अजिबात फसवणूक नाही आहे. जर गजानन महाराजांचं केल्याने तुम्हाला ज्यांचाही मुलांक 3 आहे, भाग्यांक 3 आहे, पर्सनल इयर 3 आहे, पर्सनल मंथ 3 आहे, मी न्यूमरॉलॉजिकली घेऊन चाललो, त्या लोकांना त्यांचा फायदा होतो. आणि गजानन महाराजांचं केल्याने त्यांचे बऱ्याच गोष्टी, रोग बरे झाले, बऱ्याच गोष्टी मी त्यामध्ये थोडक्यात का होईना त्याची माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला तर किंवा विकेंडमध्ये अवश्य बघा, त्यातून तुम्हाला फायदा होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करा, शेअर करा आणि जे लोक नवे आहेत त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे. आजचा गुरुवार आपला संत गजानन महाराज, साईबाबा तसेच दत्तात्रयाच्या कृपेने चांगला जावो. धन्यवाद.